वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयातील एक्स-रे मशीन झाली धोक्याची. एक्स-रे मशीन ऑपरेटरलाच लागला शॉक. या ना त्या कारणामुळे नागरिकांसाठी बहुचर्चित ठरणाऱ्या जिल्हा सामान्य रुग्णालय पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरत आहे. या रुग्णालयातील एक्सरे विभागात एक्सरे मशीनमध्ये अचानक विद्युत प्रवाहित झाली. शिवाय विद्युत प्रवाहाचा झटका तेथील ऑपरेटरला बसला. यात ऑपरेटर थोडक्यात बचावला असून ही घटना मंगळवार दुपारी 4:45च्या दरम्यान घडली आहे. या घटनेनंतर जिल्हा शल्य चिकित्सांनी अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी फोन केला असता अनियमित विद्युत प्रवाहामुळे हा प्रकार घडल्याचे सांगण्यात आले आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टर व कर्मचाऱ्यांवर नागरिकांचा मोठा भरोसा असल्याचे या ठिकाणी विविध आजारांचे उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या मोठी आहे. इतकेच नव्हे तर पोलीस कोठडी व न्यायालयीन व शिक्षा बंदिवानांनाही याच रुग्णालयात उपचारासाठी आणलं जातं. वर्धा शहर पोलीस ठाण्यात मारहाण प्रकरणातील एका जखमीला उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आले. या रुग्णाला कार्यरत डॉक्टरांनी एक्सरे काढण्याचा सल्ला दिला. त्यानंतर पोलिसांच्या देखरेखीत त्याला जिल्हा रुग्णालयातील एक्सरे विभागात नेण्यात आले. तेथे या जखमीचा एक्सरे काढणार अशातच कर्तव्यावर असलेले एक्सरे मशीनच्या ऑपरेटरला म्हणजेच रेडिओलॉजिस्टला विद्युत प्रवाहित एक्सरे मशीनचा जबर झटका बसला. त्यानंतर मशीनमध्ये तांत्रिक बिघाड असल्याचे कारण पुढे करून पोलिसांसोबत असलेल्या जखमीला एक्सरे न काढताच परत पाठवण्यात आले. जिल्हा शल्य चिकित्सांनी या बाबींकडे गांभीर्याने लक्ष देणे आता गरजेचे झाले आहे.
लाभार्थी आहे.
काय झालं? कुठं करंट लागला?
नाही नाही, असं काय झनझन झालं ते फक्त मशीनला.
लागून दे तिथं.
काहीच नाही झालं, असं झनझन नाही का? अर्थिंग नसेल लागलं, करंट नव्हता तो.
सरकारी दवाखान्याच्या मशीनला अर्थिंग नाही.
नाही नाही, माझा पाय आणि ते मशीन आणि हे आहेत ना, करंट नसतो ॲक्च्युली.
अर्थ कधी लागते? अर्थिंग आपण नाही आहे असं कधी म्हणतो?
जेव्हा हे मी तिच्यावर एक्सरे केले, जेव्हा लास्टमध्ये मी कॅसेट टाकली ना, तेव्हा असं झनकन झालं मला.
आता केला आता केला का आता?
हा, आता नाही.
आता केला का? आता केला का एक्सरे?
हा, नाही आहे, करंट नाही आहे.
केला का एक्सरे आता?
झालंय की एक्सरे.
म्हणजे करंट जो होता तो किती वेळासाठी होता?
आता केला का?
बस विदिन सेकंड, 4-5 सेकंद.
एक्सरे नाही काढला.
मी एक्सरे शूटच नाही केला, मशीनला हात लावला, मला झनझन वाटलं, मी सोडून दिली कॅसेट.
किती वेळाची ती घटना?
आता 5 मिनिट व्हायचे, 5 मिनिट व्हायचे.
सरकारी दवाखान्यात गेलो होतो. पहिले CT scan केला, त्याच्यानंतर एक्सरे करायला गेलो होतो. तर त्याच्या दुसरा म्हणजे प्लेट जे राहते त्या समोरच्या व्यक्तीने टाकायला गेला तर त्याला करंट लागला.
कोणाला करंट लागला?
तिथच्या कर्मचारी.
कर्मचाऱ्याला. हां, मग?
करंट लागला तर त्या सरांनी म्हटलं का त्याचे उद्या या म्हणून.
हां, तर तुम्हाला वापस पाठवलं?
हा, वापस पाठवलं.
सागर वैद्य, जिल्हा प्रतिनिधी, SAHASIK NEWS 24, Wardha.